शेवटी तू आज दाखवला मुलगी मुलगी असते आणि सून सून असते. ननंद भाऊजाई मध्ये आता हा गेम चालू आहे, फायनल राऊंड आहे आणि दोघी पण हुशार आहेत, सारख्याला बारक्या आहेत दोघी.
बोलवली अड्ड्यामध्ये.
आरामात. तुम्ही लेफ्ट आहे का राईट आहे? टफ फाईट आहे, पण असं कसं आहे, जास्त एजचे कमी एजचे टफ फाईट होणार ना. ही मला जाम आवडते यांच्यामध्ये, कारण की हिचे डोळे थोडे घारे आहेत. मला तर असं वाटतं की मनमयी जिंकेल. ओ नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आपल्या घरी दहा दिवस गणपती बसतात आणि आपल्या घरी जे आपले फॅन येतात त्यांना आपण आपले फॅमिली मेंबर समजतो. आणि असंच गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आमच्या घरी जे आमचे फॅमिली मेंबर्स येतात त्यांच्याबरोबर आम्ही एक छोटासा गेम खेळतो. आता ह्या गेम मध्ये जो विनर होईल त्यांना अशी भेटवस्तू देण्यात येणार आहे. तर आपण गेम, हा बेटा, हा तर गेम समजून घ्या आता काय खेळायचंय. हे बघा, हा समजला ना तुम्हाला गेम कसा खेळायचा आहे? हा, दोघांमधून जो पहिला पूर्ण हे करेल, टास्क कंप्लीट करेल, तो विनर होणार आहे. ओहो, काय दिमाग लावला यार हिने. अति काही संकटात जाईल असं नाही झालं पाहिजे.
राम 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 राम.
राम राम राम. हा बरोबर, रील्स देखा रहेगा बरोबर. भाभी भाभी आराम से भाभी, फटाफट भाभी. एक नंबर. आपले पाच पायरीचे वेदिका जे आहेत ते इथे जिंकलेले आहेत. मॅडम बहुत बहुत धन्यवाद. आपल्या आपल्या बरोबर खेळत आहे आपले पाच पायरी ईस्ट, विरार ईस्टचे स्पर्धक आहेत आणि आपले ग्लोबल सिटीचे आहेत. तर पाहू आता ह्यांच्यामध्ये कोण विजयी होतोय. हा ते आहे. दोघं पण पाच पायरीचे आहेत आणि दोघं पण नातेवाईक आहेत, म्हणून एक दुसऱ्यांना सांभाळून घेतील. एक जे आहे तिने आपली मराठी परंपरा सांभाळलेली आहे, जी नाकामध्ये नथ घालून. तर चला आपण गेम स्टार्ट करूया. आता तू तिची स्टाईल चोरू नका, नाही तर तू
पडलं पडलं पडलं.
अरे यार, हा ते तर आतू जिंकणार, आतू जिंकणार मी बोलतो ना.
आज तू जिंकवणार तिला.
नाही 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 अरे बाबा, थोडा तरी उन्नीस वीस फरक असेल का नाही? एक काम कर, व्हिडिओ मध्ये बघ जरा कोण जिंकला. चल झाले, चल झाले.
मित्रांनो, डिसिजन थोडा डिफिकल्ट होता घ्यायचा, पण जेव्हा आम्ही मोबाईल मध्ये व्हिडिओ बघितला तेव्हा हिने म्हणजे बोलतो ना मायक्रो सेकंड साठी हिने बाजी मारलेली आहे. एक मायक्रो सेकंडनी जिंकलेली आहे मनमयी. तुम्ही जिंकल्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you.
दोन लहान मुलांमध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, बघूया कोण जिंकते.
हात लावू नका.
ही मला जाम आवडते यांच्यामध्ये, कारण की हिचे डोळे थोडे घारे आहेत. ठीक आहे, चला स्टार्ट करा.
दादा.
हा घाई घाईमध्ये काहीतरी स्टार्ट करणार आहे. तू आरामात खेळ, तू आरामात खेळ, घाई करू दे.
काही नाही, नीट लावलं नव्हतं.
मग त्यानेच लावलं होतं.
अरे तिकडचीच काढ एक लाईन पूर्ण.
ओहो, नित्या शिंदे जिंकलेले आहे. तुम्हाला भेटवस्तू मिळेल, पण आता नाही, जरा अजून कॉम्पिटिशन वाढू दे.
काहीतरी बोलला.
मी बोललो तिला घाई करू दे, ती घाईमध्ये पाडून टाकेल सगळं, पण तू आरामात जिंक असं बोलतोय.
हा हा
मी हारली तरी झालं, पण तू जिंक.
वा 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 वा.
घे.
नाही तर तू हार, तिला जिंकू दे.
नाही नाही, मला हरायचं, मला जिंकायचं. तू जिंक बाबा.
तुला हारायचंय मग साईडला होता, तू जिंकणार त्याला हे होते. ननंद भाऊजाई मध्ये आता हा गेम चालू आहे. तर ए नाही हा?
तिकडे जा, परत बोलणार नवरा इथे बाजूला.
नाही नाही नाही, आज तो सर्व सीन नाहीये.
नाही नाही काय नाही काय नाही, बस याच्यामध्ये काय सपोर्ट करण्यासारखा नाही. ठीक आहे, चला स्टार्ट कर.
हा.
ए बाबा, स्टार बोलले नाही.
नाही, कालच्या ह्याच्यात पण नाही.
काय म्हणजे काय?
चला स्टार्ट स्टार्ट. ऍक्च्युली ह्यांना ती स्ट्रॅटजी माहिती नाहीये म्हणून ठीक आहे. हा ऍक्च्युली गेम टफ आहे.
अस्सी अस्सी संध्या.
हा कर, मुलीला सपोर्ट कर. सून असते तुझ्यावर का मुलगी असते? हा
अरे थांब ना.
ह्याला बोलतात गळ्यात माळा आणि पोटात टाळा. प्रतिभाला जिंकवणार होती आणि स्वतः जिंकली.
हा
पण
त्यांनी बॉल पाडला, त्यांनी बॉल पाडला.
आणि हा आई पण बोलली संध्याकाळी लवकर लवकर करा.
काही असू दे, पण काही असू तिच्या आई हे चुकीचं केलं, तू चुकीचं केलं आई, चुकीचं केलंस तू.
अरे या अस्ती अस्ती कशी फास्ट फास्ट करत ना.
शेवटी तू आज दाखवला मुलगी मुलगी असते आणि सून सून असते.
अरे चल ए गाणं चल.
हा राहू दे. बघितलं ना, शेवटी मुलगी मुलगी असते आणि सून सून असते.
ए, नाही.
नाही परत नाही, परत नाही. टफ फाईट आहे. पण असं कसं आहे, जास्त एजचे कमी एजचे टफ फाईट होणार ना.
एजचं काय नाही, त्याला एक स्ट्रॅटेजी लागते, त्याला काय ताकद नाही लावायची.
हो तरी पण तुम्ही स्मार्ट आहे बाबा. हे नाही नाही असं काय नाही, नाही असं नको, असं नको, मेहरबानी नको.
बरं मी हळू करेन आईच्या स्पीडने.
नाही तर आपण गेम स्टार्ट करूया. पाच पायरी versus global city S D L.
S D L.
Okay, sorry to say. चला स्टार्ट. चला तुला जिंकायचं कायदेशीर. आणि इथे कोण कोणावर मेहरबानी नाही करत आहे, जिंकून देईल किंवा काय. हो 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 आई आरामात, ती घाई घाई मध्ये पडेल. अरे स्टार्ट तर ती पडू शकते, ते पडू शकते तिचा पण.
चालू कर.
ए हात दोन हात
ठीक आहे, हात चेंज करू शकतो पण दोन हाताने एक साथ.
नाही नाही हात चेंज नाही करू शकत.
हरली हरली हरली. अरे बापरे.
आईने तिला जिंकून दिलेलं आहे, कारण आपल्या घरी आलेल्या माणसांना रुसवायचं नसतं. ह्या दोघी मै- तुम्ही अं, खास मैत्रिणी आहेत ना दोघी पण, म्हणजे यांना काय कोण जिंकला काय फरक नाही पडणार. ठीक आहे, तरी पण कॉम्पिटिशन आहे हा, बघू कोण जिंकते. अरे जी एकशे वीस ची स्पीड आहे यार.
लक्ष घे.
गेला गे, गे, गे.
Continue continue continue. अरे वो भी ग्लास ये करो.
साईडला ठेव ना. हा.
अरे तो पण ग्लास लावायला लागेल.
एक मिनिट एक मिनिट थांब. तरी सुद्धा विनर हे झाले, विनर हे झाले, कारण की त्यांच्या हातातून ग्लास पडलेला आहे.
स्ट्रॉंग संजयचे पप्पा स्ट्रॉंग नवले.
काय
स्ट्रॉंग संजयचे पप्पा स्ट्रॉंग नवले.
किती जोरात बोलताय.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग आवाज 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 आता आरामात.
आवाज येतो.
तुम्ही लेफ्ट आहे का राईट आहे? Spirit spirit. सासू सुना मुलगा आई आई बहीण भाऊ बहीण सगळं करूया आपण. पहिला यांचा गेम संपू दे. ठीक आहे, चला आपण गेम चालू करूया.
वेदांत.
बाबा चीटिंग करताय तुम्ही.
नाही नाही बरोबर आहे.
बाबा परफेक्ट झालं.
उलट ज्यांना गेम माहिती नाही खेळायचं ते खेळतात असं. अहं. अरे यार, शेवटी पप्पा जिंकलेले आहेत, कारण पप्पा वयाने जास्त आहेत.
पप्पा.
वा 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 वा.
नाही, हे जिंकले, हे जिंकले, हे जिंकले.
इथे दोन हात.
ए, जिंकले जिंकले.
वा वा, हे घे, लाव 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 लाव.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हे बेटा, हे बघ आरामात, हे बघ इथे बघ आरामात असं असं आहे बेटा.
चीटिंग केलं बस जरा.
अरे नटे ठेव ठेव.
काय का तू सांगतो तुझ्या मुलाला तरी?
तो लहान आहे,
हा, मग ती पण लहान आहे, ती पण लहान आहे का?
स्वतः स्वतः मुलाला सांगताय.
तो लहान आहे.
ती पण लहान आहे.
अरे पण ती समजदार लहान आहे. हा.
नाही नाही, समजदार लहान. वेदांत असती हा बेटा.
थांब बेटा,
अरे तिकडे बघ, बोलला खाली नाही पडत.
थांब बेटा, थांब बेटा, थांब. आता स्टार्ट स्टार्ट.
मी तुला देतो काय.
चल ना, खेळ ना आरामात बेटा, आरामात आरामात. थांब थांब, घे घे घे. आ शाबास
असती असती.
ओ, जिंकला.
शाबास, ओके.
हे नाही चिटिंग.
आ, या दोघींचं चाललंय की ही बोलते तू जिंक, ती बोलते मी जिंकते. पण जेव्हा जिंकायला येते तेव्हा यांची धाकधूक चालू होते.
व्हिडिओ करणार
चला आता परत चला स्टार्ट.
व्हिडिओ करताना ओरडा.
आरामात संध्या, ती घाई करेल आणि पडेल, टेन्शन नको घेऊ. आरामात आरामात आरामात, तू आरामात खेळ. ती घाई करणार, ती घाई करणार, आरामात. अरे यार नटे. ए, ए.
फायनल राऊंड आहे आणि दोघी पण हुशार आहेत, सारख्याला बारक्या आहेत दोघी पण. दोघी पण टफ फाईट आणि दोघींना पण स्ट्रॅटेजी माहिती आहे की कसं जिंकायचंय. काय वाटतं तुम्हाला, कोण जिंकणार दोघांमधून? अरे सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे ना भाई. तुम्हाला काय वाटतं भाई, सांगा मला. वेदिका ना, घे बघितला, घे बघ, हे अशा असतात.
वेदिका जिंकणार. मी स्वतः बोलतो, स्वतः मी स्वतः बोलतो. मी मन्मय दीदी जिंकणार.
हो.
वेदिका जिंकणार.
तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं कोण दोघींमधून कोण जिंकेल? ए काय
काय सांगता येत नाही कारण दोघी सेम स्ट्रॅटेजीने खेळणार, सेम एज आहे, तर काय सांगता पण
दोघांमधली कोण जिंकणार?
पण वेदिका जिंकणार आहे.
येत.
प्रतिभा, दोघींमधून कोण जिंकेल?
पण फॉर मन्मयी.
वेदिका. एमजीएम मन्मयी.
ही मन्मयी आणि ही वेदिका आहे, कोण जिंकेल दोघींमधून?
वेदिका.
बघूया ना त्यांच्यावरच आहे ना.
आम्हा तुम्हाला विचारतोय ना,
तरी वेदिका हो, हो.
मेरा नाम मेरा नाम कम मत करना.
कोण जिंकेल? ए कोण जिंकेल?
आता सगळ्यांनी तर हिच्याकडे लागलं, तिला कोण बोलला विचारलं ना.
ते तर बरोबर आहे. मला तर असं वाटतं की मन्मयी जिंकेल. ओ कधी कधी जास्त
कारण की हा सपोर्ट देणार आहे तिकडून म्हणून.
असं नाही, कधी कधी जास्त घाई, कधी कधी हा.
आ.
तर चला गेम स्टार्ट करूया, बघू कोण जिंकते. चला स्टार्ट. अरे बॉल बघ किती हलते.
बॉल हलतोय. सावकाश, बॉल कडे लक्ष ठेव. बॉल हलतोय.
अरे आपण फायनल राऊंड हे करणार.
मन्मयी बॉल.
काय नाही काय नाही ऍक्च्युली नाही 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 लास्ट टाइम पण मन्मयी मायक्रो सेकंड साठी हरली होती आणि ह्या टायमाला पण मायक्रो सेकंड साठी हरलेली आहे मन्मयी.
आ, थोडा झालं. थोडा झालं.
मायक्रो सेकंड साठी हरलेली आहे. खूप छान छान प्रयत्न केलाय, पण वेदिकाने बाजी मारलेली आहे.
तिचे जास्त होते, तू जिंकली. गाणं बदललास तू.
वाईड आहे, वाईड.
आला रे आला सगळेवाला सगळेवाला शरद दादा शर्यत. ओ आला आला सगळेवाला. मस्कर शर्यत जिंकला बोलवली अड्ड्यामध्ये.
मित्रांनो, गेम झालेला आहे, डान्स करून झालेला आहे, खूप छान असा जुन्या परंपरा आपल्याला दिसलेल्या आहेत. आता आपल्याला गिफ्ट द्यायचं आहे जे गे- जे गेम मध्ये विनर झालेले आहेत त्यांना. आता गिफ्ट मी आईच्या हातचे आणि प्रतिभाच्या हातचे देऊ इच्छितो.
तुला लय फायदा होणार आहे. काय वाटून नाही लागायची, काय वाटून नाही.
अं, कसं वाटलं तुम्हाला इथे गेम खेळून?
खूप छान वाटलं, मज्जा आली. पहिल्यांदा आली पण वाटलं नाही की पहिल्यांदा आली.
हो, पहिल्यांदा आलं असं वाटलं नाही, पहिल्यांदा आलं हेच आमच्यासाठी म्हणजे खूप मोठी गर्वाची गोष्ट. हा गेम, हा डान्स इथे स्टॉप करतोय. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, नेक्स्ट गेम मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.